सकाळी सकाळी असा वाफाळता चहा मिळाला ना तर दिवसाची सुरुवात कशी मस्त झाली असं वाटतं. माझ्यासारख्या chahapremiंसाठी असा सकाळी दाटसर गुळाचा वाफाळता चहा मिळाला ना तर अजून काय पाहिजे. खरं आपल्यापैकी बरेच जण असं टपरीवरती जो कटिंग चहा आपण घेतो ना त्याची रेसिपी आज आपण बघतोय, परंतु त्या चहाला आपण थोडं हेल्दी बनवणार आहोत. चला सुरुवात करूया. चहाच्या भांड्यामध्ये मी एक पेला इतकं पाणी घेतलेलं आहे. 2 पेले किंवा 2 कप चहासाठीचं मी प्रमाण सांगते. आता पहिल्यांदा gavtichaha घातलेला आहे. पाणी छान उकळवून घ्यायचं आहे. gavtichaha छान असा उकळून आला की यामध्ये आपण आलं थोडं ठेचून घालायचं आहे. आलं आपण किसून घालतो ना त्याची चव इतकी छान लागत नाही, त्यामुळे आपण आलं थोडं जास्त वेळ ठेचून असं खलबत्त्यामध्ये मग ते घालायचं, त्याचा स्वाद अतिशय सुंदर उतरतो चहामध्ये. नक्की ट्राय करा एकदा. आता आलं आणि gavtichaha असा छान मिक्स करून घ्यायचा आणि असं छान सुगंध येतो बघा या वेळेला. पाण्यामध्ये जेव्हा gavtichaha आणि आलं छान असं मिक्स होत असतं, उकळून येत असतं. एक वेलची घातली आहे आणि त्याच्यासोबत आता आपण त्या पाण्याला व्यवस्थित उकळी आली की एक चमचाभर इतकी मी रेड लेबलची चहापत्ती वापरलेली आहे. अतिशय सुंदर बनतो या चहापत्तीने चहा, म्हणून मी कंटिन्यू आम्ही हीच वापरतो घरी. चहापत्ती अशी आपण गरम पाण्यात घातली की चहापत्तीचा असा छान कलर किंवा एक प्रकारचा फ्लेवर त्या पाण्यामध्ये उतरतो आणि बघा चहाला किती सुंदर कलर आलेला आहे. आता ही चहापत्ती आपण छान अशी उकळून घ्यायची आहे 2 ते 3 मिनटं आणि नंतर मग आपण यामध्ये 1 कप इतकं दूध घालायचं आहे. आपण 2 कप चहा बनवतोय, त्यासाठी मी इथे 1 कप पाणी आणि 1 कप दुधाचा वापर केलेला आहे. आता हे संपूर्ण मिश्रण चहाचं छान असं उकळून घ्यायचं आहे. छान असं चहा 3-4 मिनटं शिजवून घेऊया, म्हणजे कसं चहा आपला छान असा बनतो. आणि दाटसर चहा बनवण्यासाठी ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे की चहा छान शिजू द्यायचा. आता आपण इथे 2 चमचे इतका मी गूळ घातलेला आहे. हा सेंद्रिय गूळ आहे. त्या गूळ घातल्यानंतर चहा छान असा उकळू द्यायचा. गूळ छान मिक्स झाला पाहिजे. मग गॅस बंद करायचा आणि नंतर मग सर्व करायचा आपला चहा. खूप मनापासून सांगते, आपल्या chahapremiंसाठी अशा प्रकारे नक्की एकदा चहा बनवून बघा. माझ्या मिस्टरांना असा चहा खूप आवडतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करा.